नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला कटोरी ब्लाऊजला टक्स कितीचा मारायचा हे दाखवणार आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकतात, कटोरी कापून घेतलेली आहे आणि कटोरी मांडताना कधीही अशी समोरासमोर ठेवायची, त्यामुळे आपला गोंधळही होत नाही आणि कटोरीही छान जमते. त्यासाठी अस्तरला कटोरी जोडून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकतात अशा प्रकारे तिच्या सगळ्या बाजू जोडून घ्यायच्या आहेत. कटोरीला टक्स हा योग्यरित्या देणे फार महत्त्वाचे असते. भरपूर लोकांच्या अशा तक्रार येतात की माझी कटोरी व्यवस्थित बसली नाही, तर कोणाची चप्पट अशी कटोरी होऊन जाते, तर कोणाच्या कटोरीची टोक हे जास्ती येते. त्यामुळे टक्स किती मारायचा हा गोंधळ भरपूर जणांचा होतो. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे कटोरी अस्तरला जोडून व्यवस्थित एक्स्ट्रा कपडा जो असतो तो व्यवस्थितरित्या कटिंग करून घ्यायचा आहे. त्यानंतर हा टोक तो दोन्ही टोक असे व्यवस्थित योग्य जोडले गेले पाहिजे आणि टक्स मारताना नेहमी या भागाला 1.5 इंचाचा टक्स हा घ्यायचा असतो, बघू शकतात. आणि वरच्या भागाला 2.5 ते 3 या इंचाचा टक्स घ्यायचा आहे, त्यामुळे कटोरीचा शेप हा अगदी योग्यरित्या दिसतो. आणि डबल टिप मारून पूर्ण टक्स हा व्यवस्थित जोडून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने कटोरीला जर तुम्ही टक्स मारला तर कटोरी अगदी व्यवस्थित आणि फिनिशिंग सकट बसेल आणि तिचा घेरही व्यवस्थित राहतो. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे कटोरी ही योग्यरित्या यायला हवी, त्यामुळे कटोरी व्यवस्थित बसते आणि कस्टमरचीही तक्रार येणार नाही. आम्हाला सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, सोबत सबस्क्राईब करायला विसरूही नका. धन्यवाद.